खरंच आज खूप आनंद झालाय. आज 4थ्या आठवड्यात आम्ही प्रवेश करतोय आणि थिएटर्स अजूनही फुल आहेत. म्हणजे आत्ता आदिनाथ आहे आपल्याबरोबर, तो मला सांगत होता त्यांनी काल चित्रपट बघितला आणि हाऊसफुल होता. तर मला असं वाटतं प्रेक्षकांनी आमच्या या खूप आम्ही मनापासून केलेल्या चित्रपटाला इथपर्यंत आणलंय.
नमस्कार, मी चेतना आणि मी jaran हा मूवी बघितला. मी रिसेंटलीच बघितला. म्हणजे पहिला वाटलेलं की हा हॉरर स्टोरी आहे, बट फक्त हॉरर नाही, पण हॉररपेक्षा सायकोलॉजिकल थ्रिलर हा मूवी आहे. पिक्चरच्या स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आपल्याला ॲक्च्युअल स्टोरी कळतच नाही. असं आपल्याला गोल गोल फिरवलं जातं, फिरवलं जातं, फिरवलं जातं, but in a good way. Anita दातेचं काम mind blowing. I wish and I hope तिचं कॅरेक्टर अजून थोडं जास्त मोठं असलं पाहिजे होतं, कारण तिच्या डॉलसोबत तिचं कॅरेक्टर थोडं, म्हणजे मला वाटतं ओव्हरऑल मूवीमध्ये 15-20 मिनिटाचं कॅरेक्टर असेल तिचं, पण त्यातही तिने एवढं सुंदर काम केलं आहे, एवढं सुंदर काम केलं आहे, म्हणजे नेक्स्ट लेवल. ऐरणी भाषा, I personally love Ahirani music. वेगळीच भाषा असते ती, मराठीमधलीच वेगळीच भाषा आहे, पण म्युझिक तर कमाल असतं. आणि तिने ती भाषा एस्पेशली या मूवीसाठी शिकली. तिच्या व्यतिरिक्त अमृता सुभाषचं काम माइंड ब्लोईंग, तिचे फेशियल एक्सप्रेशन्स बँग ऑन. ज्या प्रकारे तिने एक सायकिक पर्सन असल्याचं पोर्ट्रे केलं आहे ना, that is next level. Normal person but a psychic person असे दोन्हीही रोल तिने निभावलं आहे. So I am definitely saying, अजूनही थिएटरमध्ये मूवी चालू आहे. 12 वाजता आम्ही रात्री संडेला, म्हणजे दुसऱ्या दिवशी मंडे होता, 12 वाजता आम्ही मूवीला गेलेलो, तरीसुद्धा थिएटर 50% फुल होतं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की केवढा चांगला मूवी चालला आहे. So I am definitely telling you की तुम्ही जाऊन नक्की हा मूवी बघा, अजूनही थिएटरमध्ये चालू आहे. सो आपण जाऊया पुढे आणि बघूया सक्सेस पार्टी कशी होते याची. चला.
jaran केलं काय jaran केलं काय jaran केलं काय jaran jaran केलं काय jaran केलं काय jaran केलं काय jaran कोणी jaran केलं काय jaran केलं काय jaran केलं काय jaran.
दोस्तों, आज बड़ी खुशी का दिन है, इसलिए कि इस फिल्म को लोगों ने बहुत पसंद किया है और माशाल्लाह बहुत अच्छी तरह से ये कामयाब हुई है। और मैं हमारे इस फिल्म से जुड़े हुए सारे लोगों को मैं ईमानदारी से शुक्रिया कहना चाहता हूं कि इतनी खूबसूरत फिल्म में इन लोगों ने मुझे अपने साथ जोड़ा। Thank you very much.
Sir, and from the team, Anita, मैं और पूरी टीम की तरफ से मैं कहना चाहती हूँ कि सर, आपका लक हमारे लिए इतने अच्छे से वर्क किया है सर, सचमुच। मतलब जिस तरह से सर पहले दिन से, जब से सर ने फिल्म देखी, हमारे साथ हैं, सचमुच सर, हम तो कलाकार के हैसियत से आपको पहले से रिस्पेक्ट करते हैं, लेकिन इस दौरान हमें मौका मिला आपको जानने का as a human being. Sir, we salute you, we salute you, thank you so much sir. आज 4थ्या आठवड्यात आम्ही प्रवेश करतोय आणि थिएटर्स अजूनही फुल आहेत. म्हणजे आत्ता आदिनाथ आहे आपल्याबरोबर, तो मला सांगत होता त्यांनी काल चित्रपट बघितला आणि हाऊसफुल होता. तर मला असं वाटतं प्रेक्षकांनी आमच्या या खूप आम्ही मनापासून केलेल्या चित्रपटाला इथपर्यंत आणलंय. जेव्हा छोट्या रिलीजपासून मोठा रिलीज होत जातो ना, जेव्हा थिएटर्स वाढत जातात तेव्हा ते प्रेक्षक करतात. त्यामुळे मला प्रेक्षकांना पण खूप thank you म्हणायचं आहे. मला मीडियाला मनापासून धन्यवाद द्यायचा आहे की तुम्ही चित्रपट पाहिल्यापासून तो पोहोचवण्यासाठी आम्हाला खूप खूप साथ दिलीत. तुमच्या सगळ्यांसाठी मी टाळ्या वाजवते. Thank you, thank you media. आणि आमची अमरू, तिने आम्हाला तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवलं. अमृता, रिअली रिअली, कारण तेच मी अमोललाही म्हणत होते की ऋषिकेश, अमोल, अनिता, मी आणि आमची सगळी टीम आज इथे आहे. आम्ही फिल्म तयार करतो, पण जेव्हा ती थिएटरला येते तेव्हा ती तुम्हा सगळ्यांची होते आणि ती कशी पोहोचणार आहे, नाही पोहोचणार आहे, हे सगळं तुमच्या हातात असतं. आणि पॅनोरमाचे मला खास आभार मानायचे आहेत. Thank you sir, आप यही कहीं हो मुझे पता है. Thank you sir, the way you have been there for us, it is very very precious. क्योंकि मैंने सचमुच जैसे कहा कि हमने तो मेहनत की, लेकिन वो पहुंचाना वो सब आपके हाथ में है. तो thank you so much. और अभी अभी आपने कहा कि फिर से थिएटर बढ़ रहा है, ये तो मतलब एक और ही आम्हाला एक चांगली बातमी मिळाली की पुन्हा एकदा थिएटर्स वाढणार आहेत असं त्यांनी अंदाज वर्तवलाय, तर त्याचा खूप खूप आनंद झालाय. ज्याच्या कादंबऱ्यांवर इतकं लोकांनी प्रेम केलं, त्याचा या सिनेमा लोकांनी इतका उचलून धरलाय, त्यामुळे ऋषिकेशसाठी पण एक वेगळं खूप आनंद होतोय आणि खूप अभिमान वाटतोय. कारण खरंच त्याच्या कादंबऱ्या वाचल्या तेव्हापासून वाटत होतं हा माणूस इंटरनॅशनल लेवलचा आहे आणि ते लोकांपर्यंत पोचावं ही धडपड होती. आणि ते या चित्रपटाने खरोखर ज्या पद्धतीने मी प्रेक्षकांना ही फिल्म उचलून धरताना पाहिलं, मी अमोलला पण म्हणलं ऋषिकेशला ती नस परफेक्ट माहिती होती.
नमस्कार. मला वाटतं आत्ता मी बोलावं असं काहीच नाही आहे. जारणनी जे बोलायचं आहे ते बोललं गेलेलं आहे. सो thank you एवढंच म्हणेन मी इथे जमलेल्या सगळ्यांना, सिनेमासोबत असणाऱ्या सगळ्यांना, ज्यांची नावं पडद्यावर आहेत त्यांना आणि ज्यांची नावं पडद्यावर नाही आहेत त्यांनाही thank you very much.